एक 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 हा हा काय मोबाईल खाली घ्या. हा हा पडतं रे. ए आजा आजा, टांगा टाक, उचल उचल उचल, टांगा टांगा उचल, आजा उचल उचल की.
ए वरद हळूहळू घे वरद. तिकडून घ्या, तिकडून तिकडून घे, ढेकळात लागेल बैलाला.
चला 6 नंबरचे मानकरी मानक्याच्या वतीनं वैष्णवी शैलेशराव पवार चित्ता वजीर मुंबईकर या पुढे. आले का 6 नंबरचे मानकरी आले का? आले. येतोय का? पहिले तरी पण नाही. 5 नंबरवाली या पुढं तवर काव्या महेश साळुंके हॉटेल मातोश्री नागठाणे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. वडीकरांचा पुष्पा आणि या संदीप काका हरपळे मुरसुंगी माऊलीकरांची नवीन खरेदी अर्जुन.
ए टांगा इकडं. हा पूर्वेकडं, पूर्वेकडं तोंड करा.
तिकडे तर या बस बस
हा.
नमस्कार दादा, तुमचं नाव?
अभिजित पवार निगडी.
कुठलं गाव, भाग सांगा.
निगडी सातारा, पवार निगडी.
पवार. बैलाचं नाव का आपलं?
पक्षा.
पक्षा. काय सांगताल आजच्या गुलालाबद्दल, कधीपासून काय?
बैल तसा आपला 1.5-2 वर्ष झाला आजारातच आहे.
काय आजार झाला?
आजार म्हणजे बैलाला आधी स्टार्टिंगला निमोनिया झाला, कप झाले बैलाला आणि त्यानंतर बैलाचा म्हणजे पायाचा जरा प्रॉब्लेम, म्हणजे नक्कीचा प्रॉब्लेम, तो काय आम्हाला लवकर कळून आला नाही. बैल पळायचा, एक फेरा पळायचा, दुसऱ्या फेऱ्याला बैलाचा पाय सुजायचा. त्यामुळे बैल दुसऱ्या फेऱ्याला म्हणजे असं थांबत थांबतच पळायचा. म्हणजे असं कंटिन्यू आमच्यावर 4-5 अड्डा असं होत राहिलं. मग आत्ता जरा एक वर्ष म्हणजे मागच्या वर्षी बैलाची अशी पूर्ण नक्की काढली, बैल असं प्रॉपर बसवूनच ठेवला.
हम्म. हम्म. हम्म.
परत आत्ता करण आणि तो एक आमचा मित्र आहे गावातला, त्यांनी रोज म्हणजे असं बैलाचा व्यायाम घेऊन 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 बैल रुटीनवर लावला.
हम्म. हम्म. बर.
आणि मग नंतर मग त्या दिवशी आम्ही घोड्यावर फेरा काढला, त्या टायमिंगला चांगला पळला, चांगला पळला.
हम्म. हम्म.
त्या बेसवर आम्ही मग नियोजन केलं. आता तो बैल आपल्या पायऱ्यातला तो गाना म्हणून बैल आहे.
हम्म.
कुठलं गाव?
भेटत.
बेडसगावचा गाना म्हणून बैल आहे. बैल तिकडे पळतो.
हम्म.
त्यांनी पण आपल्याला एका शब्दावर बैल दिला की त्यांनी काही चौकशी केलीच नाही.
हम्म.
म्हणजे आता तो बैल आत्ताच्याच मैदानात, मागच्या मैदानात फायनलला राहिला होता त्यांच्या तिकडच्या भागात.
काय काय? हम्म. होय. हम्म.
पण त्यांना काय त्यांनी विचारतात, आता बैल आपला एकतर आजारी, असं कोण कोणाला बैल देत नाही, बरोबर.
हम्म. बर. हम्म.
त्या बैलासाठी आमचा मित्र होता विशाल म्हणून, तो मला म्हटला पायरा एखादा बघ त्या बैलासाठी.
हम्म. हम्म.
मग त्याला म्हणता पायरा बघता बघता म्हणलं त्या बैलाचे व्हिडिओ बघितला, बैल जरा मला पास पडला.
हम्म.
पसंत पडल्यानंतर मग त्याला म्हणलं मग राहू दे म्हणलं, दुसऱ्या कोणाचं बघण्यापेक्षा म्हणलं आपल्याच बैलावर पळूया, चालतंय म्हणलं मग करूया.
हम्म. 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 हम्म.
आणि मग त्यानं पण त्या मित्रांना त्यांचे शब्द टाकला, ते काय नाही म्हणले नाहीत.
हम्म.
पहिल्याच शब्दावर बैलाचा पायरा झाला आणि आज गाडी फायनलसाठी पात्र झाली.
अशी माणसं थोडी कमीच आहेत, कारण की एवढं तुम्ही म्हणताय की बैलाला आपल्या इंजुरी दुसऱ्या गटाला कमी पळा, तरी पण तुमच्यावर <laughs> पळवलं म्हणजे.
हो, 100%, 100. हो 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 नाही पळवला त्यांचं काय आपण म्हणजे उपकार आपण विसरणार नाही.
हम्म. हम्म. चालतंय. बाकी काय सांगताल तरी? गुलाल आता खूप दिवसातनं झालाय.
बैलाचा गुलाल म्हणजे असं कसं आहे, बैल पहिला पण कंटिन्यू गुलालमध्ये राहत होता.
हां हां, म्हणजे दुखापतीच्या अगोदर का?
म्हणजे असं बैल हा हा दुखापतीच्या आधी पण बैल गुलालातच राहत होता.
हम्म.
आणि मध्यंतरी दुखापत झाली तिथनं जरा आमचा म्हणजे कसं आमचे दिवस जरा बदलले, आम्ही बॅकफुटवर आलो.
हम्म.
आणि मग तिथनं काय आता बैलाला पण आपण काय बोलू शकत नाही.
हम्म. बरोबर आहे, कारण की मुका जनावर आहे शेवट.
आजार पण, हां आजार पण आहे. आता आपल्यावरूनच विचार करा, आपल्याला एखादा आजार पण आल्यानंतर मग आपण म्हणजे विकनेस पण येतोच की त्या टाईममध्ये बैलाला पण झालं होतं.
हम्म. हम्म.
मग त्यातनं काय नाही, बैल आम्ही कवर केला आणि बैल आत्ता फायनलसाठी
हम्म. काय मित्रमंडळींबरोबर कसं सहकार्य असते सगळे तुमचं?
मित्रमंडळांचं म्हणजे सहकार्य पहिल्यापासून चांगलंच असतं आणि इथून पुढं पण राहील.
हां. हम्म. हम्म.
म्हणजे असं नाही की बाबा बैल पळत नाही म्हणून कोण आलं नाही किंवा काय नाही.
हम्म. हां हां, तेच की, हा, म्हणजे इंजुरी होती तेव्हा.
बैल पळो अगर न पळो, बैल पळो अगर न पळो, पण सगळे आम्हाला साथ देतात आणि आमच्यासोबत असतात.
हां, धन्यवाद. Thank you भाऊ. नंबर या तुझा.